तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ऑक्टोबर 2024मध्ये सिडकोच्या माध्यमातून जवळजवळ 26,000 घरांची माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना लागू केली गेली होती आणि त्या योजनेअंतर्गत जे काही घरे उपलब्ध केलेली होती, वेगवेगळ्या नोड्समध्ये घरे उपलब्ध होती मित्रांनो, आणि कोटफोर्ट एरियामध्ये ही घरे उपलब्ध होती आणि अनेकांनी यासाठी सुरुवातीला पसंती दर्शवलेली होती. परंतु कालांतराने जेव्हा या घराच्या किमती जाहीर केल्या त्यावेळेस मात्र अनेक अर्जदार हे नाराज झालेले होते. अनेक अर्जदारांनी या सोडतीपासून दूर जाण्याचा निर्णय घेतलेला होता आणि कालांतराने जेव्हा या घरांच्या किमती जाहीर झाल्या त्यावेळेस मात्र अनेक अर्जदार नाराज झालेले होते. अनेक अर्जदारांनी माझे पसंतीचे सिडकोचे घरपासून दूर जाण्याचा निर्णय घेतलेला होता आणि आजपर्यंत अनेक संघटनांनी आंदोलने केली, मोर्चे काढले, निवेदने दिली, परंतु याचा अद्यापही सिडकोवरती कुठलाच परिणाम झालेला नाही. तिथेच म्हाडाने मात्र एक त्रिसदस्यीय समिती नेमून म्हाडाच्या किमती कशा कमी करता येतील याकडे लक्ष दिलेलं आहे. म्हणून आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न एक निर्माण झालेला आहे आणि तो म्हणजे म्हाडाला जे जमतं किंवा म्हाडा जे करू शकतं ते सिडको का करू शकत नाही? आणि याच विषयी आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता बघा मित्रांनो, म्हाडाची जी काही योजना येते त्या योजनेअंतर्गत मुंबईतील चांगल्या ठिकाणी प्राईम लोकेशनमध्ये ही घरे उपलब्ध केली जातात आणि त्यातील किमती या बऱ्यापैकी परवडणाऱ्या असतात. अर्थातच 25 लाखापासून या घराची किमती असल्याचं आपण मागील लॉटरीत पाहिलेलं आहे. पण तिथेच सिडकोच्या घरांची किमती ह्या अवाढव्य असल्याचं उघडकीस आलेलं आहे. आता ठीक आहे, सिडकोच्या घरांची किमती जाहीर केल्या, त्याच्यानंतर अनेक संघटनांनी त्याचा विरोध केला, अनेक विजेत्यांनी त्याला निवेदनं दिली, अनेक सामाजिक संघटनेने त्याच्या विरोधात आवाज उठवला, पण त्याचा परिणाम सिडकोवरती काहीही झालेला नाही. आणि म्हणून आजपर्यंत म्हणजे आज बघा तुम्हाला माहिती आहे की आत्तापर्यंत सिडकोच्या या किमतीवरून काही निर्णय झालेला आहे का, असे अनेक कमेंट्स मला येत आहेत. अनेक विजेते विचारत आहेत, सर किमतीबाबत काही निर्णय झालेला आहे का? म्हणून आज हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. पण अद्यापही किमतीबाबत सिडकोच्या माध्यमातून कुठलंही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. ना किमती कमी झाल्या, ना काही कार्पेट एरियामध्ये काही बदल झाले किंवा काहीच नाही आहे. ॲज it is जसं आहे तसं ते प्रोसेस सुरू आहे. आणि म्हणून ज्या ज्या अर्जदारांना असं वाटत होतं की आंदोलनं केल्यानंतर किंवा निवेदनं दिल्यानंतर याच्या विरुद्ध आवाज केल्यानंतर सिडकोला जाग येईल, पण तसं होताना दिसत नाही. आणि म्हणून आता या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सिडकोकडून काय निर्णय घेतला जाऊ शकतो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडून काय निर्णय घेतला जाऊ शकतो याच्याकडे आमचं लक्ष होतं. पण अद्यापही एक महिना उलटला तरीसुद्धा या किमती संदर्भात कोणीही बोलायला तयार नाही.
पण तिथेच मित्रांनो म्हाडाने मात्र म्हाडाच्या घराच्या किमती कशा कमी होतील यासाठी त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे, जी खूप चांगली बाब आहे. म्हाडाचा खूप अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे असं आपण म्हणू शकतो. कारण ज्या अर्थी म्हाडाला जाणीव झाली की जी काही घरे आपण विकतोय ती गोरगरिबांना मिळत आहेत का, किंवा जी काही घरे आपण विकतोय ती सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये आहेत का, याचा कुठेतरी आता जाणीव म्हाडाला झाल्यामुळेच कुठेतरी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या निर्णयाला जवळजवळ 15 ते 20 दिवस उलटलेले आहेत आणि अवघे आता फक्त 2 महिने बाकी आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर या समितीचा अहवाल येईल, जो काही त्रिसदस्यीय समिती आहे त्या समितीचा अहवाल येईल आणि अहवाल आल्याच्या नंतर आपल्याला समजेल की नेमका या घरांच्या किमती कुठल्या बेसवरती ठरवल्या जाणार आहेत. म्हणजे जे काही मटेरियल असेल, बांधकाम साहित्य असेल किंवा कन्स्ट्रक्शन व्हॅल्यू असेल आणि म्हाडाचा नफा असेल, हा सगळ्या गोष्टीचा सरासरी विचार करून नेमकं म्हाडाचं घर घेणाऱ्या अर्जदारांना ही घरे कशा प्रकारे परवडतील याकडे मात्र आता नक्कीच या समितीच्या माध्यमातून लक्ष द्यायला सुरुवात झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो, या समितीचा अहवाल यायला 2 महिने बाकी आहेत. मग आता अनेकांना हाही प्रश्न आहे की सर येणाऱ्या मुंबई लॉटरीपासून हा अहवाल लागू होईल का? तर नक्कीच लागू होईल, कारण जोपर्यंत मुंबई आता अपकमिंग ज्या काही 2 लॉटरीज आहेत मित्रांनो महत्त्वाच्या, एक आहे मुंबई मंडळाची 5000 घरांची लॉटरी येणार आहे, त्याची जाहिरात जुलैमध्ये प्रसिद्ध होईल. कोकण मंडळाची जवळजवळ 4000 घरांची लॉटरी येणार आहे कल्याण आणि ठाण्यामध्ये, त्याची जाहिरातसुद्धा जुलैमध्ये प्रसिद्ध होईल आणि त्याची लॉटरी ही ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत काढली जाऊ शकते, निकाल घोषित केला जाऊ शकतो. म्हणजे दिवाळीपूर्वी याची लॉटरी काढण्याचं नियोजन असल्याचं म्हाडाने ऑलरेडी अधिकृतरित्या स्पष्ट केलेलं आहे, तशी माहिती दिलेली आहे. मग आता मात्र या मुंबईच्या किंवा कोकणच्या लॉटरीसाठी हा निर्णय लागू करण्याचा प्रयत्न नक्कीच म्हाडाकडून केला जाईल. जसं जसं या समितीचा अहवाल येईल मित्रांनो, त्यानंतर त्याला राज्य शासनाची मंजुरी मिळेल आणि मंजुरी मिळाल्याच्या नंतर लागलीच हा निर्णय मुंबई लॉटरीपासून लागू केला जाऊ शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून जी बाब म्हाडा करू शकते, ज्या गोष्टीची जाणीव म्हाडाला आहे, म्हणजे गोरगरिबांची जाणीव म्हणा, सर्वसामान्यांची जाणीव म्हणा, किंवा खरंच त्यांना घरे परवडणारी आहेत किंवा नाही याच्या संदर्भात कमिटी नेमणं म्हणजे काय साधीसुधी गोष्ट नाही, किंवा एखादी समिती त्रिसदस्यीय समिती नेमणं ही साधी गोष्ट नाही आहे. आणि ती गोष्ट म्हाडाने करू शकते किंवा ती गोष्ट म्हाडा करू शकत असेल तर सिडको का करू शकत नाही? ज्या अर्थी एवढ्या मोठ्या प्रमाणात सिडकोच्या विरोधात आंदोलनं झाली, म्हणजे मला आठवत नाही की म्हाडाच्या किमतीच्या विरोधात खूप मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेले लोक उतरलेले आहेत किंवा खूप मोठ्या प्रमाणात किमतीवरून म्हाडाच्या विरोधात कुठेतरी निदर्शनं झालेली असं नाही आहे. म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून किंवा पत्राच्या माध्यमातून त्याचा विरोध झाला असेल, निदर्शनं केली असतील म्हणा, पण ज्या अर्थी सिडकोला एवढ्या मोठ्या प्रमाणात सामाजिक संघटनांनी विरोध करून सुद्धा किंवा ती जाणीव करून दिली की बाबा ह्या किमती कमी आहेत, तुम्ही त्या किमती कमी करा, बाकी काही नाही, पण त्याच्यावरही सध्या अद्यापही सिडकोने काहीही काम सुरू केलेलं नसल्यामुळं जे म्हाडाला जमतं ते सिडकोला का जमत नाही हाच खूप मोठा प्रश्न प्रत्येक विजेत्यांच्या, प्रत्येक अर्जदारांच्या, प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की नेमकं म्हाडाचा जो काही निर्णय येणार आहे तो निर्णय आल्याच्या नंतर, जो काही अहवाल आल्याच्या नंतर किती प्रमाणात किमती कमी केले जाऊ शकतात तेही आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. आणि त्याशिवाय म्हाडाने सांगितलेलं आहे की आता जे काही स्लॉट आहे, जे काही इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, म्हणजे पात्रता निकष जे आहे त्या निकषामध्ये सुद्धा चेंजेस केले जाणार आहेत. म्हणजे पूर्वी कसं होतं की कार्पेट एरियानुसार उत्पन्न गट ठरवला जात होता, पण आता मात्र किमतीनुसार उत्पन्न गट ठरवला जाणार आहे, जी अतिशय चांगली बाब आहे म्हणू शकतो. आणि म्हणून कुठेतरी ज्यांना घरे लागतील त्यांना त्या किमतीमध्ये होम लोन सहजरित्या अवेलेबल होऊ शकतं. आणि म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये म्हाडाच्या लॉटरीची जे काही म्हाडाच्या लॉटरीच्या संदर्भात जे काही महत्त्वाचे निर्णय आहेत ते मात्र नक्कीच घेतले जात असल्यामुळं येणाऱ्या लॉटरीपासून सर्वसामान्य घरी नक्कीच परवडतील असा विश्वास कुठेतरी व्यक्त केला जात आहे. तिथेच मात्र सिडकोवरती खूप मोठ्या प्रमाणात अविश्वास दाखवला जात आहे. याचा सिडकोने सारासार विचार करून, गोरगरिबांचा विचार करून, अर्जदारांचा विचार करून, त्या त्या लोकॅलिटीनुसार, त्या त्या सोयीसुविधेनुसार त्या त्या घरांच्या किमती कशा कमी करता येतील याचा विचार करून त्या किमती कमी कराव्यात. आणि येणाऱ्या लॉटरीपासून जे काही येणाऱ्या अपकमिंग भविष्यामध्ये जे काही घरं बांधली जात आहेत त्यातील कॉस्ट कटिंग कशी होईल आणि त्या घरांच्या किमती कशा परवडणाऱ्या राहतील याकडं लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.